मस्तपैकी आज गावरान भेंडी निघालेली आहे. तर आपण डब्यात भरून घेऊ. आत्ताच पट्ट्याचं काढले मी, कारण त्या गवताला फवारायचं होतं. गवताला फवारल्यामुळं काय होतंय, ते गवत सगळं जळून जाते, चुपकाटेले झालते, तर त्याच्यामुळं फवारलेलं आहे. तर म्हणलं आता फवारल्यानंतर भेंडी काढून घेता येत नाही, तर अगोदरच काढून घेऊ म्हणून मी भेंडी काढून घेतलेली आहे मस्तपैकी. हो का, खूप कवळी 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 तेल तेल भेंडी आहे. काल मी नेले होते ना भेंडी, तर ती आज सर्व बायांना करून आणली होती, तर सगळ्यांनी आवडीनं खाल्ली, थोडी थोडी सगळ्यांनी खाल्ली. म्हणजे खूप मस्त चव असते ह्या भेंडीची. आपल्या त्या हायब्रिड भेंडीपेक्षा ना ही भेंडी खूप छान लागते. तर हो का, भाकरीवर खाण्यासाठी घेतले होतं. एक हिरवी मिरची घेतली होती आणि एक हो का इथं खूप छोटी गटोळ्या गटोळ्या झाल्या ह्याचं. तर हे खायला घेतलं होतं, पण काही खाणं झालं नाही आपल्याला. एक खाल्ली त्याच्यातली, बाकीच्या राहिल्या. तर छानपैकी असा डबा बघा भेंडीनं भरलेला आहे. आता दुसरा ना वरून ठेवते. जेवणाचा डब्बा आहे, ह्याच्यात बसना गेली भेंडी, पण आपल्याला कशी कशी करून बसवावी लागेल आता. तर छानपैकी भेंडी आजची आपली शेतातली. मला ते बिना काट्याच्या भेंडीपेक्षा ना ही भेंडी खूप छान लागते, त्यासाठी मी दरवर्षी पट्टा टाकत असते. आता हे खूप छोटे छोटे आहेत, हे मोठे झाले असते ना खूप मोठे होत होते, पण म्हणलं चला छोटे काढून घ्यावे. तर छानपैकी अशी छोटी भेंडी पण काढून घेतलेली आहे. सकाळी ना मी कुंडीमधल्या 2-3च मिरच्या टाकल्या होत्या. 3 मिरच्या कुंडीमधल्या आणून ना छतावर घरी कुंडीमध्ये आणून, कुंडीमधून आणून वाटून भेंडीमध्ये टाकली होती. खूप छान भाजी झाली ती भेंडी. कवळ्या कवळ्या आणि छोट्या छोट्या भेंड्या.
भरला आपण, खालचा बी डबा भरून घेतला, हे पण डबा भरला. आता याला आपण घरी गेल्यानंतर काढायचं आणि उद्या सकाळी बनवायची. तर कसा वाटला छोट्या भेंडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झाडे लावायचे होते ना शेतामध्ये, त्याच्यासाठी खड्डेही पाडायला तर मजूर, ते खड्डे पाडून उद्या झाड लावून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इकडं असं निसर्गरम्य वातावरण, इकडे विहीर आहे, सोलार आहे, इकडं कडीला ऊस आहे. कोई कोई ओरडायली. काही इकडं इकडं असं गवत आलं तर त्याला फवारले आपण. आता यामध्ये ना कांदे लावायचे आहेत. सऱ्या पाडलेल्या आहेत का आहे, अशा सऱ्या पाडल्या आता. अशा सऱ्या पाडून ना कांदे लावायचे आहेत. तर तिकडं लावणं, कांदा रोप लावणी तिकडं सुरू आहे पलकडच्या शेतामध्ये, तर अलीकडे इकडं राहिलेलं आहे. रोप जर पुरलं, 8,000चं रोप आणलेलं होतं, रोप जर पुरलं तर या तुकड्यामध्ये लावायचं आणि नाही जर पुरलं तर तेवढंच तुकडं तिकडचं लावून टाकायचं एकच, आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये मग टरबूज लावून टाकायचे. तर मस्तपैकी असा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? ना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.